देहूरोड येथे दिनांक अकरा जून रोजी घडलेल्या खून प्रकरणातील आरोपी सनी सिंग हा खून केल्यानंतर घटनास्थळावरून पसार झाला होता. देहूरोड पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रकटीकरण पथक व गुन्हे शाखा युनिट पाचचे पथक हे दोन्ही आरोपीच्या मागावर होते. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे त्याच्या लोकेशन काढून त्याला थेट वडोदरा येथून अटक करण्यात दोन्ही पथकाला यश प्राप्त झाले आहे. या संदर्भातील माहिती आपल्याला दिली आहे देहूरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे यांनी.
दिनांक अकरा सहा दोन हजार पंचवीस रोजी साडे रात्री साडे दहा वाजताच्या दरम्यान इसमने सनी सिंग राजपूत याने दिलीप मौर्य यास जंगल मामुर्डी जंगलात येथे बोलून त्यांनी सांगितले, तू माझ्या मैत्रिणीवर तुझे कसं काय प्रेम आहे, तू तिच्याशी काय बोलतोस, या रागातून त्याला बोलून घेतलं होतं. त्या दोघांची हातापाई झाली. त्यामुळे अरुण दिलीप मौर्याने त्याचा चुलत भाऊ अरुण मौर्याला तिथं जंगलात बोलून घेतलं. दोघं दोघांशी तो भांडत होता सनी राज राजपूत. ते भांडत असताना त्यांनी स्वतःकडली चाकून दोघांवर वार केलं होतं. त्या दरम्यान दिलीप मौर्य ह्या जागेवर मयत झाला होता आणि अरुण मौर्य जो जखमी असल्याने त्याला कंटोन्मेंट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. त्यावेळी आम्ही खुनाचा गुन्हा रजिस्टर केला होता. तेव्हा ती सनी सिंग हा जागेवरनं तो पळून गेला होता. आमचे गुन्हे शाखेचे P I Santosh Patil, P S I Rahul Koli तसेच आमच्या डिटेक्शन पथकाचे ए पी I Shaikh Vidate व पथक यांनी त्याचा आरोपीचा माग काढून त्याची माहिती घेतला. तो गुजरात राज्यात पळून गेल्याची माहिती भेटली. तात्काळ आम्ही वरिष्ठाची विचारणा करून व आदेश प्राप्त करून त्वरित टीम गुजरातला रवाना केल्या जातात. गुजरातला बामणगावच्या एरियामध्ये तब्बल चाळीस ते पंचेचाळीस इंडस्ट्री एरियामध्ये झाडाझडती घेतली. त्या सदर ठिकाणी तो एका कंपनीमध्ये मिळून आलेला आहे. त्याला आज रोजी दोन्ही पथकांनी पोलिसांनी हजर केलेला आहे. त्याला अटक केली, माननीय न्यायालयात हजर केले. त्याला सात दिवसाची त्याला पोलीस कस्टडी रिमांड भेटलेली आहे. पुढील तपास आम्ही करत आहोत.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.